नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल रायगड किल्ल्याबद्दलची माहिती. या विषयावर आपला हा तिसरा भाग आहे. या आधीच्या दोन व्हिडिओची लिंक मी कमेंटमध्ये देईन, ती तुम्ही नक्की बघा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा, आतमधला आपण बाल्य किल्ला पण आता आपण या ठिकाणी आलो आहोत. इकडे समोर जे मोकळं मैदान पाहायला मिळतं, याला होळीचं मैदान, होळी ग्राउंड म्हटलं जातं. आता आपण शिमग्यामध्ये मार्च महिन्यात होळी सण खूप उत्साहामध्ये साजरा करतो. महाराजांच्या काळात सुद्धा या ठिकाणी होळी पेटवली जायची. आतमध्ये एक नारळ जायचा आहे, जो कोणी बहादर मावळा तो नारळ आपल्या हाताने काढेल त्याला हातातला 1.25 किलो सोन्याचा कडा आणि एक मानाचा घोडा विकला जायचा. जो अग्निशी गेला तो शत्रूशी नक्कीच खेळे, म्हणून त्याला आपल्या सैन्यामध्ये शामिल करून घेतलाय. सर छत्रपती संभाजीराजे वयाच्या 9 वर्ष असताना होळीतून आगीतून हाताने नारळ काढायचे. हे आहे होळीचं मैदान. समोरची महाराजांची आपण जगप्रसिद्ध मूर्ती पाहतात, पंचधातूंची मूर्ती आहे. ही मूर्ती आतमध्ये सिंहासनामध्ये बसवण्यात आली होती. याच्यामध्ये काही चुका निघाल्या. चुका काय, तर ज्यावेळेस राजे सिंहासनामध्ये बसतात त्यावेळेस पायांमध्ये जोडी किंवा चपला होऊन बसत नाही. मूर्तीमध्ये जोडे कोरले होते, म्हणून या मूर्ती स्थापना या ठिकाणी 1974 साली इंदिरा गांधी आणि यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते होळीच्या मैदानात करण्यात आले. वरचं क्षेत्र 2 जून 2012ला संभाजी भिडे गुरुजी आणि उदयनराजे भोसले यांच्या हस्ते व छत्राचं अनावरण 2 जून 2012 साली करण्यात आलं. बघा समोरची ही बाजारपेठ. बाजारपेठेची माहिती आपण मध्यभागी बाजारपेठेमध्ये जाऊन घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, आता ही तुम्ही बघू शकता शिवकालीन बाजारपेठ. इथे तुम्ही बघू शकता सर्व दुकानांची लांबी रुंदी सर्व समान आहे. आणि मित्रांनो, किती वेल ऑर्गनाइज असं बाजारपेठ आहे, इथं बघू शकता तुम्ही समोर.
बघा आता आपण दादा ज्या ठिकाणी आहात ही पूर्वीची शिवकालीन बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची लांबी आहे 800 फूट, रुंदी आहे 40 फूट. बाजारपेठेच्या डाव्या साईडला 21 दुकान आहेत, उजव्या साईडला 22 दुकान, अशी टोटल 43 दुकान आहेत. दुकानांची आपण रचना पाहिली दादा, आगे दुकान बिझनेस स्टोर पीछे मकान, अशा दुकानांची रचना आहे. दुकानाची हाईट बघा दादा, 5 फूट उंच हाईट आहे. जसं जसं घोड्याच्या उंचीची हाईट पाहायला मिळते, कारण तेव्हा लोक रुबाबदार होते. पुरुष घोड्यावरती बसून बाजार करायचे आणि महिला पालखीत बसून बाजार करायच्या. म्हणून बाजारपेठेची हाईट 5 फूट उंच. आणि पूर्वी या संपूर्ण बाजारपेठ सांभाळण्यासाठी नागप्पा शेट्टी नावाचे व्यापारी होते. संपूर्ण बाजारपेठ सांभाळायचे, बाजारपेठेचे मेन होते व त्यांची वेगळी ओळख म्हणून या डाव्या साईडच्या सातव्या दुकानावर नागोबा म्हणून एक नागाचं कोरलेलं शिल्प या ठिकाणी कोरलेलं पाहायला मिळतो. बघा त्याचं दुकान या ठिकाणी असावं तर त्यांची वेगळी ओळख म्हणून या ठिकाणी नागप्पाचं कोरलेलं शिल्प या ठिकाणी पाहायला मिळतं. ही पूर्वीची पूर्णपणे बाजारपेठ आहे. पुढे आता आपण
हे बघू शकता, हे दुकान आहे.
त्याच्यानंतर हा जो स्पेस आहे, ही जागा आहे, ते स्टोर रूम आहे आणि हे दुकानदाराचं घर अशी रचना होती त्या काळची बाजारपेठांची, एका दुकानाची. मित्रांनो, हे समोर बघू शकता टकमक टोक.
बघा इकडे लक्ष द्या, आता आपण टकमक टोकाच्या पॉईंटच्या ठिकाणी आहोत. समोर तिकडे तुम्हाला भगवतध्वज लावलेला पाहायला मिळतोय. शेवटचा बघा तिकडचा टोक आहे तो रायगड किल्ल्याचा उत्तरेचा शेवटचा टोक आहे टकमक टोक कडेलोट पॉईंट. पूर्वी जो कोणी चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी किंवा आया बहिणीची कोणी छेड काढील त्याला सातव्या दिवशी पोत्यात भरलायचं आणि त्या टोकावरून खालीचं कडेलोट करायचं. बघा हायकोर्ट हाय शिक्षा. 1250 फूट खाली दरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये कोणाचाही कडेलोट झाला नाहीये, परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कोणास सोडलं नाही. बघा असं म्हटलं जातं की तिथून खाली इतके कडेलोट झाले होते तर खालच्या लोकांना वरती येऊन राजा भेटून सांगू लागलो की राजा इथून खाली माणसं पिकडं बंद करा, रानटी जनावर वस्तीमध्ये शेतात, गावामध्ये शेतात, लोकांना त्रास आहे. शेवटी महाराजांनी अनाजी पंतांना कडेलोट न करता सुधागड पाडीला होळीच्या मालावरती हत्तीच्या पायाखाली दिलं. बघा ते कडेलोट कोणाचं ठिकाण ते त्या ठिकाणी होतं टकमक टोक.
मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर शेवटपर्यंत सुद्धा नक्की बघा. मित्रांनो, रायगड किल्ला किती मोठा आहे ते तुम्ही इथं बघू शकता. खूप असं फिरण्यासारखं आहे. अजून पण आम्हाला पुढे जायचंय. मित्रांनो, आम्ही आता जगदीश्वर देवाच्या मंदिराकडे आलो. हे समोर बघू शकता मंदिर, जगदीश्वराचे मंदिर आहे. ही लाईन लागली आहे मंदिरात जाण्यासाठी.
बघा दादा, आता आपण ज्या ठिकाणी आहात हे आहे जगदीश्वराचं मंदिर. जो जगाचा ईश्वर तोच जगदीश्वर. मंदिराचा आपण आकार जर पाहिला, लांबून बाहेरून पाहिला तर आपला एक मस्जिद सारखं पाहायला मिळतो. लोकांना वाटतं की रायगडावरती मस्जिद आहे की नाही, परंतु या मंदिराचा फक्त आकार बाहेरून मस्जिद सारखा आहे, परंतु आतमध्ये पूर्णपणे हिंदूंचं मंदिर आहे. शिवलिंग आतमध्ये महादेवाची पिंड आहे, महादेवाचं मंदिर आहे. याचा आकार बाहेरून मस्जिद सारखा वाढण्याचं कारण एवढंच, पूर्वी मुघल लोक आपल्या महाराष्ट्रातले देवदेवत मंदिर उद्ध्वस्त करून टाकायचे. जर एखादा मुघल सैनिकाने आजूबाजूच्या सह्याद्रीच्या प्रदेश या ठिकाणी पाहिलं, जर त्या मुघलाला या ठिकाणी लांबून असं मस्जिद सारखं दिसलं तर त्याला असं वाटलं पाहिजे की बाबा या ठिकाणी मशीद आहे, या ठिकाणी आपलंच कोणतरी आहे, आक्रमण करून काय फायदा, त्या आल्यावडे तसेच परत निघून जावे. या दृष्टिकोनाने मंदिराचा आकार बाहेरून केलं मस्जिद सारखं केलं. त्या राजांना माहिती होत होता की मी असेल किंवा नसेल, परंतु माझ्या नंतर माझे मंदिर, माझे देव शाबूत राहिले पाहिजे. दादा आश्चर्याची बातमी अशी आहे की रायगडावरील एकमेव अशी वास्तू आहे दादा जी शिवकालापासून आहे तशीच आजही या ठिकाणी पाहायला मिळते. ते म्हणजे हे जगदीश्वराचं मंदिर आहे बघा. मंदिराचा सुद्धा तुम्ही दरवाजा सुद्धा पहा, दरवाजा छोटा आहे आणि दरवाजाच्या वरती मिनार कोरलेले पाहायला मिळतात. जर एखादा मुघल सैनिक या ठिकाणी आला, जर येथे येऊन त्याने जरी मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला तर आपल्या हाताने आपल्या संस्कृती विटंबना होईल, पण तो मंदिर तोडू शकत नव्हता. नंतर इथून वाकून आतमध्ये गेलो तर हिंदूच्या देवता पण नतमस्तक होत होता. असे जगदीश्वराचं मंदिर आहे. आणि याच मंदिरामध्ये जे उत्तरेकडनं कविभूषण आले होते त्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट सर्वप्रथम याच मंदिरात झाली होती बरं का. आणि याच मंदिरात कविभूषणांनी राजांवरती एक काव्य केलं होतं. ते काव्य असं होतं की इंद्रजिमी जंब पर, इंद्रजिमी जंब पर, वाड वसु वंब पर, रावणास दंभ पर, रघुकुल राज है, पवनवारी बहापर, समुनती पर, जसस्त्र बहापर, रामद्वी राज है, दावाद्रु दंड पर, चीतामृग झुंड पर, भूषण भी तुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंश पर, कान्हाजी मी कंस पर, त्योमली वंश पर, सेर शिवराज है, सेर शिवराज है, सेर शिवराज है. हे काव्य कविभूषण महाराजांवरती याच मंदिरामध्ये केलं होतं बघा. मंदिराच्या समोरच तुम्हाला महाराजांची समाधी पाहायला मिळते. आता आपण आतमध्ये जाऊन माहिती घेऊ शकत नाही, कारण आतमध्ये शांतता असावी लागते, कारण समाधीचं ठिकाण आहे, समाधीची माहिती इथून चालणार आहे. आतमध्ये जाऊन तुम्ही समाधी पाहिली दादा, समाधी ठिकाणी दोन प्रकारचे तुम्हाला बांधकाम पाहायला मिळतील. खालचा अष्टकोणी चौथरा छत्रपती संभाजी महाराज मानले शिवरायांची ओरिजिनल समाधी आहे आणि वरचं बांधकाम नंतरच आहे. 1818 ज्यावेळेस इंग्रजांनी हा रायगड किल्ला उद्ध्वस्त केला त्याच्यानंतर 60 ते 70 वर्ष रायगडावरती कोणाचंही वास्तव्य नव्हतं. त्याच्यानंतर 1869 साली गडावरती सर्वप्रथम महात्मा फुले आले. त्यांनी महाराजांची समाधी शोधली, समाधीचा जीर्णोद्धार केला आणि समाधीचं बांधकाम 1926 साली लोकमान्य टिळक यांच्या नेतृत्वाखाली समाधीचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. महाराजांच्या समाधीच्या बाजूला वाघ्या स्मारक आहे आणि समाधी मंदिर याच्यामध्ये हा गेट आहे. गेटच्या पायरीवरती एक नावाची पाटी आहे दादा. ज्याने राजधानीचा रायगड किल्ला बांधला ना त्यांच्या नावाचं ते बक्षीस परत त्या ठिकाणी पाहायला मिळतं. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. बघा, राज्याभिषेका दिवशी महाराजांनी हिरोजीने विचारलं, हिरोजी बुलंद बेलात राजधानीचा रायगड किल्ला बांधलात, मागा काय बक्षीस पाहिजे ते मागा. हिरोजी सोनं चांदी पैसा अडका जमीन दौलत जहागिरी पाटील की वतना जे मागाल ते बक्षीस तुम्हाला देण्यासाठी तयार. हिरोजी पाहिजे ते मागा. हिरोजी इतकं निष्ठावंत होते. हिरोजी दादा मागून मागतात काय? आपल्यासारख्या माणसाने महाराजांनी पैसा अडका मागितला असता राजे 10 गावांची वतनदारी द्या, राजे हे द्या, राजे ते द्या, परंतु हिरोजी इतके निष्ठावंत होते. हिरोजी मागून मागतात काय दादा? एक नावाची पाटी त्या मंदिराच्या पायरीवरती. राजाने विचारलं, हिरोजी नावाची पाटी लिहायची आहे, पायरीवरती कशा लिहिताय हो? किल्ल्याच्या महाद्वारावरती लिहा, नगारखान्यावरती लिहा, सर्वांना समजलं पाहिजे राजधानीचा रायगड किल्ला कोणी बांधलाय. परंतु हिरोजी म्हणतात नाही राजा, राजा आम्हाला नावाची पाटी या पायरीवरती लिहायची याचं कारण काय? राजे ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावरती असाल, राजे ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल, राजे त्या त्या वेळेस तुमच्या उजव्या पायाची धूल माझ्या नावावरती पडो राज, माझ्या सदैव नतमस्तकी पडो राज.
एवढंच मागणं राज, एवढीच इच्छा राज. तो राजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. राजाने हिरोजींना कडकडून मिठी मारली आणि म्हणाले की वा वा हिरोजी वा, तुमच्यासारखी पोरं आम्हाला लाभली म्हणून हिंदवी स्वराज्य स्थापन करणं सोपं गेलं. कल्पना करा दादा, यांनी तो ताजमहाल बांधला ना, त्याचे हातपाय कापले, त्याने राजधानीचा रायगड किल्ला बांधला, नावाची पाटीली गेली आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. राजांसारखी माणसं होती आणि माणसांसारखे राजे होते, पण हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, टिकलं आणि आता आपण स्वतंत्रपणे हिंदू म्हणून श्वास घेत आहोत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. बघा या ठिकाणी दादा रायगड किल्ल्याच्या अति महत्वाच्या पॉईंटची माहिती संपलेली आहे. शेवटला दोन शेर ऐकवतो. तो शेर असा आहे की अंधार फार झाला, की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या भूमीला, या देशाच्या भूमीला माझ्या आया बहिणींच्या रक्षणासाठी पुन्हा एकदा या जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. अहो घासल्या विना धार नाही, घासल्या विना धार नाही त्या तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्रा विना अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. आऊसाहेब तुम्ही जन्माला आलात, आऊसाहेब तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसतंय अंगणामध्ये पवित्र अशी तुळस, आणि शिवराय तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसतात ते मंदिरावरचे उंच उंच कळस, मंदिरावरचे उंच उंच कळस. बोला सर्वांना धन्यवाद. सर्वांना माझी माहिती आवडली का?
हो.
हो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार दादा, माझं नाव आहे संभाजी महादेव अवकीरकर. गेले 5 वर्षापासून मी रायगड किल्ल्यावरती येणाऱ्या शिवभक्तांना रायगडाची माहिती देत आहे. गडावरती प्रत्येक पॉईंटचं मार्गदर्शन करत आहे.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय जगदीश्वराच्या मंदिरामध्ये. No personal photo. मित्रांनो, हा बघू शकता जगदीश्वरा देवाचा मंदिराचा गेट. इथेच हिरोजी इंदुलकरांचे नावाचे हे आहे, बघू शकता हे समोर. आणि एकदम ह्याच्या समोरच आपण बघू शकता शिवाजी महाराजांची समाधी आहे. या परिसरामध्ये शांतता राखायची असल्यामुळे मी जास्त काही बोलत नाहीये. शिवाजी महाराजांच्या समाधीच्या थोड्याच पुढे वाघ्या कुत्र्याची समाधी सुद्धा आपण किंवा पुतळा सुद्धा आपण इथे समोर बघू शकता. मित्रांनो, हे समोर तुम्ही टकमक टोक बघू शकता या साईडला.
मित्रांनो, हा समोर टकमक टोक बघू शकता. बाय चान्स या कड्यावरनं खाली पडलं तर विचार करू शकता किती दर्दनाक असा मृत्यू होऊ शकतो. डायरेक्ट एकदम व्हर्टिकल असं खाली आहे, स्लोप पण नाही आहे, बघू शकता डायरेक्ट एकदम खाली इथून.
टोळ दिसतो माहिती का?
मित्रांनो, जसे आम्ही आलो तसेच आम्ही आता घरी सुद्धा जाणार आहोत. त्यामुळे इथून आम्ही आता खाली उतरून पाचाडला जाणार आहोत, पाचाड गावात. पाचाड गावातून आम्ही टमटम किंवा ST बघणार आहोत आणि ST बघून आम्ही मानगावला पोहोचणार आहोत. आणि मानगाववरून बस भेटली तर बस पकडणार, किंवा मग जर ST पूर्णपणे मुंबईला जाणार असेल तर मुंबईला आम्ही जाणार. जर तुम्हाला यायचं असेल तर पहिलं तुम्हाला मानगावला यावं लागेल किंवा महाडला. महाडवरून खूप अशा गाड्या येतात इकडे पाचाड गावाला. पाचाड गावाच्या इथून 2 किलोमीटर अंतरावर आहे रायगड गडाचा पायथा. तिथून आपल्याला वरती ट्रेक करायचं आहे. 1.5 तास लागतो ट्रेक करायला. मित्रांनो, आम्ही आता परतीचा प्रवास सुरू केलाय. सगळं बघून झालं. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या व्हिडिओ नवीन येणार आहेत याच टॉपिकच्या रिलेटेड, त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्यासुद्धा लिंक्स तुम्ही नक्की बघा, त्यासुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि जर ह्याच्या आधी कोणती व्हिडिओ आली असेल किंवा ह्याच्यानंतर येणारे असतील त्याच्या पण मी व्हिडिओच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.